नमस्कार, सगळे कसे आहात? बरं आहात ना? मगाशी दुपारी म्हणजे सकाळी आपण एक ब्लॉग बनवायला घेतलं होतं की आम्ही घरातून निघालो आणि आता लाईट गेलेली होती. श्रेया, मी, श्रेयाचे पप्पा, अजून अभिदादा आणि गण्या, आम्ही सगळेजण गेलेलो माऊलीला. तर त्यावेळेस मी एक बोलली होती की बाबा घरी गेल्यानंतर गरम गरम असं चिंबोरी रस्सा बनवूया. आणि काळ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत आपण. त्या चिंबोऱ्यांमध्ये बघा तुम्हाला एक ओळख पटवून द्यायची, आता तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल. हे बघा, हे चिंबोऱ्या आणल्या पण खूप छोट्या साईजच्या मिळाल्या, पण आता ह्या चविष्ट लागतील. आता बघा, याला म्हणतात नर आणि याला म्हणतात मादी. लक्षात आलं नर मादी? तुम्ही समजून घ्याल, काही चुकत असेल तर माफ करा. याला नर म्हणतात आणि याला मादी म्हणतात. आता ही मादीचं मी तुम्हाला थोडंसं एक, आता बाबा हे ना लय डेंजर काम असतं. हे बघा, ही मादी असते. हम्म आणि या पद्धतीने आपण साफ करून घेतो. म्हणजे मी ज्या मगाशी आपण माऊलीच्या इथे मी तुम्हाला बोलली की या ठिकाणी रानभाज्या मिळतात आणि त्या काय भाजी मला काही दिसली नाही, पण माझ्या घरी पाहुणे आल्यामुळे मला लवकर यायला लागलं घरी अर्जंटली, म्हणून आम्ही पुढे तर गेलोच नाही. यामधलं हे पिवळं घ्यायचं असतं आपल्याला आणि बाकीचं टाकून द्यायचं. त्याच्यानंतर ह्या साईडच्या जी साईडला असतात ना, हे सगळं साफ करून घ्यायचंय. पाहुणे आल्यामुळे मी अर्धवटच माऊलीचं तुम्हाला जास्त काही दाखवू शकली नाही. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण तेही पूर्ण करून टाकूया, तुम्हाला सगळं दाखवूया माऊलीच्या इथे कसं हे आहे. हे बघा, हे बघा कसं कसं चाललंय बघा वरती. हम्म ह्या अशा पद्धतीने हे साफ करून घ्यायचं. आणि आता दुसरीकडे माझी ही पण तयारी चालू आहे. दुसरीकडे हे बघा, हे कांदे ठेवलेत भाजायला, आपल्या गावाकडचीच पद्धत. हे असे कांदे भाजून घेणार गॅसवरती. आणि हे खोबरं ठेवलेलं आहे भाजायला. आता सुकं खोबरं आपण घेतो, सुकं खोबरं वापरायचं, पण सुकं खोबऱ्याचं पण एक असं असतं की जरी सुकं आणलं तरी बनवायच्या अगोदर त्याला धुवून घ्या, पुसून घ्या आणि मग भाजून घ्या. आता इथून पुढे सगळे माझे आहो पण मला हेल्प करतायत. एकीकडे त्यांनी पण वाटण बिटण बनवायला मला सहकार्य करतायत, मदत करतायत चांगली. हे बघा, हे पिवळं घ्यायचं नर आणि मादीचं. याच्यामधला फरक मला पण कळत नव्हता, पण आमचे गावच्या सासू वगैरे आहेत त्यांनी थोडीशी माहिती दिलेली की बाबा याला नर बोलतात, याला मादी बोलतात. त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगितलं. आता तोडायला खूप भीती वाटत होती मला, बऱ्याच दिवसांनी प्रयत्न करते तोडायचं. हे गेल्या वर्षी काढलेले.
तर थोडंसं माझं काम वाचवण्यासाठी माझ्या आहोंनी थोडंसं तोडूनच आणलेले आहेत. याला बोलतात चिंबोरी. काय म्हणतात? चिंबोरी बोलतात. आमच्या इकडे असं म्हणतात की हातपाय वगैरे दुखायला लागले तर चिंबोरीचा रस्सा घ्या, प्या, त्याच्याने जरा फरक पडतं. आणि दोन चार दिवस म्हणजे आज गेले दोन महिन्यापासून जास्त जरा दगदग चालू आहे आमची पण. म्हटलं चला आज आपण चिंबोरीचा रस्सा बनवू. त्या दिवशी मुठे आणलेले पण अगदी छोटे छोटे होते आणि त्याला म्हणजे काहीच हे नव्हतं, मांस नव्हतं, काय नव्हतं. आणि मुठे फक्त तेवढ्यापुरती बरेच, नाहीपेक्षा. फक्त साफ करणं हे महत्वाचं आहे, व्यवस्थित साफ करा. आता मी वाटणाची तयारी करेल आणि ग्रेव्ही बनवताना तुम्हाला दाखवते. आता आपण ना हे बघा, हे सगळं साफ केलं आणि सगळ्यात महत्वाचे हे जे असतात बघा साईडचे नख, यांना अशा पद्धतीने तोडून घ्यायचे. आणि तोडून झाल्यानंतर हे बघा, जेवढं जास्त पाण्यात धुवाल तेवढं ती माती जी असते ती निघून जाते आणि स्वच्छ राहतं. आता हे बघा, हे आपले पेटे, याला बोलतात नांगे, आणि ह्या पेंद्या. आता ह्या पेंद्या आपण काय करणार आहे, मिक्सरमध्ये टाकून त्याचं पाणी काढून घेणार आहे. हे बघा, असं पद्धतीने टाकून, फक्त एक लक्षात ठेवा, नखवाले टाकू नका, भले ते नाही घेतलात तरी चालेल. हे बघा, आता हे काय मी वापरणार नाही, हे असंच टाकून देणार आहे. हे बघा, हे गेलं त्याच्यात कचऱ्यात. हे बघा, जेवढं बारीक करता येईल तेवढं करा, कारण की त्याची कौच निघून जाणार आहे. हे बघा, ओके. आणि इकडे माझ्या मिस्टरांनी बिचाऱ्यांनी मला हेल्प करण्यासाठी हे बघा, ही कोथिंबीर आणि मिरची, भाजलेलं खोबरं, आलं, लसूण आणि कांदा भाजून घेतलेला ते, आणि एक टोमॅटो घेतले, ते पण मी आता वाटून घेते लगेच. एका हातात दोन्ही कामं. हे सगळं धुवून घेऊन मग वाटायला घेतले. मिरच्यांच्या डेट डेट टाकू नका जास्त, आणि मिरच्या जास्त घेऊ नका, कारण की आपण कालवणामध्ये तिखट मसाला टाकत असतो. हे बघा, हे बघा, हे आता आपण टाकलेलं आहे. यामध्ये थोडं पाणी मिक्स करून आता आपण हे वाटून घेऊ. बिचाऱ्यांनी सगळं काढून दिलं आहोंनी आमच्या, हे वाटून देते.
एकदम बारीक वाटायचंय. हे बघा, थोडंसं आपण पाणी टाकूया यात. बाटलीतलं पाणी घेते म्हणजे असं समजू नका, फिल्टरचं पाणी आहे. फिल्टरचं पाणी आपण टाकतो. बघा, आपण ते वाटलेले पेंद्या होत्या ना, त्याच्यामध्ये आता पाणी टाकले. आता ह्या पूर्ण त्या पाण्यातच पूर्ण आपण ह्या पातेल्यात काढून घेतो. हे बघा, हे बघा, झालं. तर पुन्हा आपण जे ग्रेव्ही बनवणार आहात ना, त्या ग्रेव्हीचा वापर याच्याद्वारेच करायचा. हे बघा, अशी कच आहे ना, अशी राहून जाईल. आणि हे पाणी पाणीच घेणार आहे मी, कच नाही घेणार. अशा पद्धतीने हळू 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 पाणी काढायचं, एकही जाणार नाही. माझ्या श्रेयाला आता वाटत होतं की मम्मी ते पडेल, पण मी सांगते ते पडूच शकत नाही. जर हे कालवणामध्ये गेलं तर कालवणाची पूर्ण वाट लागणार. कोणाला हवं असेल त्यांनी घ्यावं, कोणाला नको असेल त्यांनी नाही घेतलं तरी चालेल. चला तर मग आता आपण खेकडा रस्स्याची तयारी चालू केली. आता खेकडा बनवायचा आणि तो फोडून फोडून खायचा. आता त्यासाठी बघा, हे वाटण आपलं रेडी झालेलं आहे. जे चिंबोरीच्या आतलं पेंदा, म्हणजे ते याच्याने चव वाढते असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि माझ्या मिस्टरांना बिलकुल आवडत नव्हतं, पण जेव्हा एकदा दोनदा मी वापर केला की बाबा हे टाकणार, तेव्हापासून त्यांच्या लक्षात नाही आलं, तेव्हा कळालं की बाबा हे टाकतात. आणि लसूण घेतलेलं आहे. आता आपण तेल टाकणार. आता तेल थोडं कमीच वापरा, कारण हा जो पेंदा आहे ना, हा टाकल्यानंतर ऑटोमॅटिक तेल सुटेल. तुम्हाला आता बघायला मिळेल कसं ते. तर आता आपण मस्त असं कडकडीत तेल तापलेलं आहे आणि तेल जरा तापलेलंच घ्यायचं. आमच्या आहो किती लांब झाले ते बघू शकताय, ते येणार नाही समोर. हे बघा, असं थोडंसं तडतडलं नाही की अतिशय सुंदर अशी चव लागते. हे बघा, आणि याला आहे ना जरा वाटण कमीच टाकायचं. काही लोक ना काय करतात माहितीये का, ते आपण मगाशी फेकल्या ना पेंद्या वरच्या कौच, त्याच्यामध्ये हे वाटण सगळे मसाले मिक्स करून त्याच्यामध्ये भरतात आणि मग ही चिंबोरी त्याच्यावरती अशी ठेवणार आणि सोडणार. पण ते कशाला उगाच कचकच कचकच लागण्यापेक्षा हे अशा पद्धतीने साध्या पद्धतीने आपल्या करायचं.
हे बघा, आता याला चांगलं मस्त असं भाजू द्या. हे टाकल्यानंतर अजून तेल सुटणार, तेही बघाल तुम्ही. हे बघा, तुमच्या लक्षात येत असेल, यामध्ये मी जो लसूण टाकला होता तो सुद्धा आता लाल लाल झालेला आहे. हे बघा. हम्म आणि आता तुम्हाला एक गंमत दाखवते, कशी तरी येते ते तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे बघा, आता हे टाकलं ना आपण दोन मिनिटात बघा असं वरती येताना दिसत असेल तुम्हाला. हे बघा, साईडनी कसं तेल सुटायला लागलं बघा. मध्ये ते टाकलं मुद्दाम मी वाटण बाजूला करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. हे तेल येतंय का. आता यामध्ये आपण हे मसाले टाकणार. हा तरी मसाला आहे रायाचा आणि हा आमचा घरगुती मसाला आहे आणि ही घरगुती हळद आहे. काही समप्रमाण घेतलेलं आहे, सगळे एकत्रच टाकतात. लोक काय करतात, थोडासा मसाला टाकणार, मग थोड्या वेळाने हळद टाकणार, मीठ टाकणार, पण हे एकत्र टाकलं तर चांगलं असं एकजीव भाजलं जातं. हे बघा, आता तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने तेल सुटेल ते तुमच्या लक्षात येईल. अजून तेल येणारच आहे, म्हणून थोडं तेलाचं प्रमाण कमी टाकायचं. हे बघा, हे साईडनी बघा तेल सुटत चाललंय. हे बघा, याच्यामध्ये मी एक चमचा पाणी टाकणार सुरुवातीला. हे बघा, वाटणाचंच मिक्सर आपलं भांड आहे, त्यामध्येच मी थोडंसं हे पाणी जे आपण चिंबोरीला त्याच्या पेंद्या वाटल्या होत्या ना, त्याचं पाणी घेतलेलं. हे बघा, एकच चमचा टाकलाय, खाली लागू नये याकरता. बघा, ते पिवळं पिवळं दिसायचं, म्हणजे हे थोडक्यात असं पिवळं दिसत होतं ना, त्याच्यामुळे ती तरी सुटलेली. माझा एक व्हिडिओ श्रेयाने बनवलेला आहे, तो पेंडिंग आहे. मटन मटणाचा व्हिडिओ बनवलेला मी, तो काय व्हिडिओ अजून माझा पडला नाही, त्याला किती दिवस लागणार आहेत. पण माझे आहो खूप हौशी आहेत आणि ते चांगले असे समाजसेवक पण आहेत. एवढंच नव्हे तर ते रेकॉर्डिश आहेत मोठे आणि त्यांचं नाव खूप प्रसिद्ध आहे, मिस्टर सत्यकाम पवार. त्यांना फार आवड आहे, त्यामुळे सारखं त्यांचं चालू असतं, ज्योती आज हा व्हिडिओ बनवू, उद्या तो बनवू. श्रेयाने गावावरून आंबे आणलेले नाही का, तोडत होती आजारी पेशंट. आणि आमचे आता आंबे काढायची तयारी दिसते. ते बघा, ते बॉक्स दिसतोय का तुम्हाला?
गावावरून आंबे म्हणजे आम्ही येताना जो प्रवासामध्ये मजा केली आहे ना, ते आंबे ते.
आंबे बघा मिठे. हा एक आंबा, हा दोन आंबा, हा तीन, हा चार.
बघितलं ना कसे उद्योग आहेत. आजारी होती तरी आंबे काढायला गेली होती बिचाऱ्या त्या गावच्या आमच्या महिला. खरोखर खूप रत्नागिरी, रत्नागिरीच नव्हे सगळीकडे माणसाला माणुसकी असली ना तर सगळं होतं. बघा आता तुम्ही बघू शकताय तेल केवढं सुटलंय त्याला. हे बघा दिसतंय, मी केवढंसं वाटण घेतलं होतं, लक्षात येत असेल कसं ते ऑटोमॅटिक फुगलं जातं. थोडंसं किंचित पाण्याचं प्रमाण टाकलं होतं मी, तुम्हाला दाखवलेलं. बघा बघा कसे आंबे कापून खायची तयारी चाललेली आहे तिची.
लास्ट आहे हा गावावरचा, हा एकच आंबा लास्ट.
बरं, हे आता मी यामध्ये टाकायची तयारी आहे माझी. खूप सांभाळून साफ सफाई करूनच सगळं काही व्यवस्थित करायचं, काळजी घ्यायची कुठेही कचरा जाता कामा नये, कारण की हे मातीत आलेलं खाणं आहे चिंबोरी. नदीमध्ये धुळीचं प्रमाण असतो, कच असते. हे बघा आता मी हे टाकते, मी ताटातलं पाणी बिलकुल घेणार नाहीये. हे बघा ना कुठे तुम्हाला घाण दिसणार काहीच नाही, एकदम क्लीन साफ केलेले आहेत आपण. फक्त ह्या मोठ्या पाहिजे होत्या, पण मी तुम्हाला मोठ्या चिंबोऱ्यांची पण भाजी दाखवणार. थोडी आपण ती वेगळ्या पद्धतीने करू. आता हे जे मोठे मोठे पेंदे होते हे बघा, काही लोक याला टेचतात, पण टेचल्यावर त्यातलं पाणी बाहेर निघून जाणार, म्हणून टेच न टेचताच असं टाकायला घेतलंय. हे बघा, हे बघा काय करते ग, वा एक नंबर. नाही तो खा. हे बघा आता सगळं आपलं शूटिंग प्रमाणे झालेलं आहे. आता पूर्ण मसाला एकजीव करायचा प्रयत्न आहे की त्याला टेस्ट आली पाहिजे. तुम्ही सुरुवातीला कशी चिंबोरी खात होते हो, तुम्हाला खाता येत नव्हतं तेव्हा.
हम्म, सवय नव्हती ना.
काय करायचे माहितीये का, जेवढा मोठा नांगा असेल ना तो घ्यायचे आणि मग तेच खाणार, बाकीचं नाही. बाकीचे मिरची मसाल्याचे जे आयटम छोटे छोटे आपले नांगे ते आम्ही खायचो. आता हे पाणी जे आपण गाळून काढलंय ना ते पाणी आपण रश्या अनुषंगाने टाकूया. हे बघा.
बघा कुठेच कच येऊन दिली नाही मी. हे बघा, हे बघा, आता हे मी टाकणार नाही, पण ह्याच्यामध्ये कच नाहीये, तुम्ही चेक करू शकता. बघा
हम्म.
टाकूया आपण. चला, फक्त एक असतं, सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, ज्या दिवशी तुम्ही चिंबोरी, मुठे, मुठे म्हणजे खेकडे बनवाल, म्हणजे खेकडे म्हणजे कोणते, ते पिवळे खेकडे असतात बघा, आणि ते बनवताना वशाट वास येतो आपल्या घरात, म्हणून काही झालं तरी जे आपण खेकडे साफ केलेले आहेत त्याचा कचरा हा तात्काळ फेकावा, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. का तर त्याचा वास येऊ नये. आता ह्या पद्धतीने आपण केलेलं आहे आणि आता ताटात आपल्याला पाणी ठेवायचंय. जो पाणी वरती उकळेल त्या पाण्याचा वापर करायचं, बाकी आता दुसरं पाणी टाकायचं नाही. चला आता हे ताटातलं पाणी, मगाशी मी ते जे नांग्या होत्या त्याचं पाणी टाकलेलं गाळून, आता हे ताटात मी पाणी ठेवते, हेच पाण्याचा वापर करणार मी, याच्या व्यतिरिक्त मी दुसरं पाणी टाकणार नाही. आणि आता आपलं चिंबोरीचा रस्सा झाल्यानंतर मस्तपैकी रस्सा भात आणायचा आपल्याला. तुम्ही पण या जेवायला आणि या पद्धतीने एकदा चिंबोरीचा रस्सा बनवून बघा. चला तर आपण स्वच्छ हात धुवून घेऊया डेटॉल खाली. बघा आता उकळी आली आहे इकडे कालवणाला, छानपैकी आली असणार. हे बघा, लक्षात आलं? हे बघा, मी पाणी अजून टाकलेलं नाही, फक्त तो पेद्यांचं जो पाणी आपण वाटण टाकलं होतं ना त्याचं पाणी गाळून तेच आहे. तर आपल्याला घट्ट हवं आहे की पातळ? हे बघा भाकरी बरोबर हे बघा असा रस्सा लक्षात येत असेल. हे बघा, हम्म? आमच्या आहोंना जास्त घट्ट रस्सा आवडत नाही, त्याकरता मी असंच ठेवणार, जेवढं ताटातलं पाणी याच्यावरती झिरेल तेच पाणी वापरायचं आपण. हे बघा, आणि थोडासा आता मी गॅस कमी करणार, कारण की ते काही जास्त वेळ लागणार नाही शिजायला त्यांना. हे बघा, तुम्हाला घट्ट हवं आहो
नाही पंधरा.
नक्की?
हम्म.
मला असं वाटतं हे पाणी त्याच्यामध्ये झिरू शकतं. हे बघा, नाही पातळ होईल ते, जास्तच पातळ होईल. हो द्या. आता स्लो गॅसवरती मी ठेवून दिलेलं आहे, दहा ते पंधरा मिनिटं ठेवून दिला.
आणि आता आपण जेवायला बसत आहोत. चला तर मग या जेवायला. आमच्या सीमा वहिनी चेंबूरला असतात, आमच्या आहोंच्या मित्राच्या सौ. पण त्या जरी त्यांच्या सौ असल्या तरी माझी एक चांगली मैत्रीण झालेली आहे आणि त्यांना फार चिंबोरी आवडत असते. तर मी नक्कीच त्यांच्यासाठी ही चिंबोरी बनवून नेणार आहे आणि त्या सुद्धा छान जेवण बनवतात. चला तर मग आता आपला खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे आणि आमच्या आहोंनी एकदम घट्ट केलं. त्यांना घट्ट आवडतं ना, त्यामुळे त्यांनी त्यांच्या हिशोबाने केलं. कधी कधी पातळ हवं असतं, कधी घट्ट हवं असतं. हे बघा, हा रस्सा तयार झालेला आहे आणि माझ्या श्रेयाला डाळ हवी आहे, तर तिला डाळ वाढलेली आहे ताटात. आता आमच्या आहोंचे जे आवडणारे नांगे ते द्यायचं काम चाललेलं आहे माझं वाढून. एक लक्षात ठेवा, खेकड्यांचा रस्सा हा खरंच पौष्टिक आहे, पण जास्तही प्रमाणात नका, कारण की हे गरम वस्तू आहे, त्याची काळजी घ्यावी. आणि ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करावं आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने खेकड्याचं कालवण बनवा. बाय.